आणि सगळे माऊली चालतातच आहेत, पण जागा काय मिळत नाही चालायला. असं आल्यावर काय होतं, दिंडीतला फील येतोय, फील येतोय. तुकाराम महाराजांची पालखी समोर दिसते ती. या पालखीच्या समुद्रामध्ये समाविष्ट होऊया. तर बऱ्याच वेळेला देहूला आलोय, पण गाथा मंदिरमध्ये पहिल्यांदाच येतोय. तुमचे दाजी बसले, तर अशा आम्ही सगळे आता जेवायला बसलो. आजच्या या दिंडीला जेवण आपल्या भाऊंकडनं आहे. जय हरी विठ्ठल मित्रांनो, देहूच्या पावनभूमीतून आज तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आहोत देहूमध्ये आणि देहूमध्ये आपण आहोत कारण आज तुकाराम महाराजांच्या पालखीचं आज प्रस्थान आहे पंढरपूरच्या दिशेने. म्हणजे आज इथून तुकाराम महाराजांची पालखी निघणार आहे आणि ते आषाढी एकादशीपर्यंत देवा पंढरपूरला जाऊन पोहोचणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे दरवर्षी इथून पालखी निघते आणि सर्व वारकरी दिंड्या घेऊन त्या पालखीसोबत चालत पंढरपूरच्या दिशेने जात असतात आणि पंढरपूरला विठुराच्या दर्शनासाठी आषाढी एकादशीपर्यंत पोहोचतात. तर अशा ह्या देहूगावी आपण आलो आहोत त्या पालखीचा प्रस्थान सोहळा पाहण्यासाठी. म्हणजे पालखी तर कालच निघाली आहे, म्हणजे काल देवळातून निघून तिथे जे इनामदारांचा वाडा असतो तिकडे तिचा काल रात्री मुक्काम होता आणि ऑफिशियली आज देहूमधून ती बाहेर निघणार आहे. तर तोच सोहळा पाहण्यासाठी आपण इथे आलो आहोत. तुम्हाला माहिती आहे देहूमध्ये आपली बहीण आहे आणि त्या बहिणीच्या घरीच आपण आहोत. काल रात्रीच आलो होतो आपण. आणि हे फक्त तुम्ही आहे देहूगाव आणि ते समोर दिसतंय ते गाथा मंदिर आहे. हे बघा, हे दिसतंय ना, हे आहे गाथा मंदिर. तर या देहूगावच्या गल्ली गल्लीमध्ये तुम्हाला आता वारकरीच वारकरी दिसतील आणि सर्व दिंड्याच दिंड्या आहेत आणि बरीच लोक आहेत. समोर तुम्हाला जी गाडी दिसते ना ती पण वारकऱ्यांचीच गाडी आहे, दिंडी आहे. ती पण आता निघणार आहे या पालखीसोबतच पंढरपूरकडे जाण्यासाठी. आणि या प्रस्थान सोहळ्यात ना आजूबाजूच्या गावाले म्हणजे बरेच लोक इकडे येत असतात, दिंड्या येत असतात आणि इथून त्यांच्या वारीची सुरुवात होते. तर अशा ह्या वारीमध्ये आपण पण थोडंसं आपला सहभाग देणार आहोत. म्हणजे आपण या वारीचा आनंद घेणार आहोत, आपण पण थोडंसं चालणार आहोत आणि ही वारी आपण बघणार आहोत, प्रस्थान सोहळा बघणार आहोत आणि तेच पाहण्यासाठी आपण देहूमध्ये आलो आहोत. तर आता खाली ऑलरेडी एक दिंडी जे वारकरी आहेत तर त्यांचं जेवण वगैरे सुरू आहे सध्या. म्हणजे ते जेवण वगैरे न्याहारी वगैरे करून इथून निघणार आहेत आणि दिंडीमध्ये सामील होणार आहेत. तर आता आपण त्याच दिंडीकडे जाऊया, वारी वारीमध्ये जाऊया आणि आज आपण वारीच्या जेवणाचाच आस्वाद घेणार आहोत. मी काल रात्री पण जेवलो आहे, वारीमध्येच जेवलो आहे आणि आता पण आपण वारीमध्येच जेवणार आहोत आणि त्यांच्यासोबतच आपण पुढे निघणार आहोत. तर आता बघूया खाली काय वारकऱ्यांची तयारी सुरू आहे ते. तर हे बघा, आता हे सर्व वारकऱ्यांचं जेवण सुरू आहे आणि आज आपल्या दिंडीचं प्रस्थान आहे. जसं तुम्हाला मी सांगितलं की देहूवरनं प्रस्थान होणार आहे आणि त्याआधी आपले हे जेवणाची सर्वांची तयारी सुरू आहे इकडे. आणि मस्त केवढा मोठा तवा आहे बघा, याच्यावर चपाती बनवणं चालू आहे सगळ्यांसाठी. आणि यांच्या बघा हे, आणि त्यांनी मस्त तुकडे पण केले चपातीचे छानपैकी. आणि इकडे भाजी आहे, भाजी आहे, भात आहे, सर्व जेवण आहे.
आणि हे बघा इकडे सर्व वारकरी असं जेवायला बसलेत. आणि आपला सौरभ पण वाढपी आहे, वाढपी आहे ना सौरभ? हां, सौरभ वाढपी आहे आपला. आणि आजच्या या दिंडीला जेवण आपल्या भाऊंकडनं आहे, संजय मोरे यांच्याकडनं आज आपल्या ह्या वारकरी मंडळीने सर्वांना जेवण आहे. आणि ही दिंडी कुठून आली?
बनसरोळा, बनसरोळा तालुका केज, जिल्हा बीड, बनसरोळा गाव.
हां, तिथून आले का?
समाधान महाराज प्रमुख आहेत.
ओके. आणि दरवर्षी तुम्ही इथेच येता? दरवर्षी इथेच असतात मुक्कामाला? आणि दरवर्षी असं हे वारकरीचे इकडे जेवण वगैरे करून मग आपल्या देहूच्या पालखीबरोबर पंढरपुराकडे निघतात.
पुंडलिका
ज्ञानदेव आत्मा.
ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज की जय.
आणि आम्ही पण आता सर्व आता वारीमध्ये जेवायला बसलोय. आणि बघा इकडे दाजी बसले, इकडे आपले आडोळे साहेब बसले, त्यांचे दाजी बसले. तर असे आम्ही सगळे आता जेवायला बसलो आणि जेवतोय आता. आणि वारीमध्ये आपल्या जेवणाचा आनंद घेतोय. हे बघा जेवणामध्ये मस्त असा शिरा आहे, चपाती आहे, भात आहे, भाजी आहे आणि वरण पण आहे. हा बघा, हा बघा. आणि आपला भाचा श्रेयसच वरण वाढतोय, जेवण वाढतोय. तर चला मस्तपैकी वारीमधल्या जेवणाचा आस्वाद घेऊया, आनंद घेऊया आणि पुढच्या वाटचालीला लागूया. हा का आता पंढरपूरपर्यंत जाणार आहे का छोटा वारकरी? लक्ष नाही देत. हो.
ते चलते बिसुदे दाराने, त्याचे अंगठी दे करोने. चलते.
आणि आता आम्ही आलो ते गाथा मंदिरला. आणि मी तर पहिल्यांदा येतोय, बऱ्याच वेळेला देहूला आलोय पण गाथा मंदिरमध्ये पहिल्यांदाच येतोय. आणि हो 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 रामकृष्ण हरी. आणि हे बघा, हे समोर आहे गाथा मंदिर. आणि आता आपण गाथा मंदिरमध्ये जाऊन दर्शन घेणार आहोत. हा पूर्ण परिसर आहे तो गाथा मंदिरचाच.
कोण मंदिर आहे इथून इथून ते अं, याच्यामध्ये गेले होते, काय ते वैकुंठाला वैकुंठाला गेले गरुड पक्षावरून.
हे वैकुंठ मंदिर आहे ना, वैकुंठाला. ओके, गरुड पक्षावरून वैकुंठला गेले. वैकुंठ मंदिर आहे.
वैकुंठ मंदिर.
हां हां. आणि तुकाराम बीज इथेच होते ना?
तुकाराम बीजेच्या भरपूर मोठा प्रोग्राम असतो. हा, शांतता असते आणि एकच झाड फक्त एवढं हलतं,
हां, म्हणजे तुकाराम बीचच्या वेळेला फक्त हे झाड आलं समोरचं.
एकच झाड हलतं, बाकी सगळं काय तसं बरोबर. एक
हे बघा, हे बाजू झाड दिसतंय ना, हे झाड फक्त तुकाराम बीचच्या वेळेला हलतं, बाकी सर्व शांतता असते इकडे. आहे दाजी आपल्याला चांगली इन्फॉर्मेशन देतो. तर आता आम्ही निघालो होतो तुकाराम महाराजांच्या मेन मंदिराकडे. म्हणजे आपण गाथा मंदिर बघितलं, वैकुंठ मंदिर बघितलं आणि आता आहे ते तुकाराम महाराजांचं मेन मंदिर, जिथून ही पालखी निघते मेन, जी काल निघाली आणि बाजूलाच इनामदारवाड्यामध्ये राहते मुक्कामी, आणि तिथून पण आता निघाली आहे. तर आपण आता मेन मंदिराचं दर्शन घेऊया. तर हे आहे तुकाराम महाराजांचं मेन जग जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज संस्थान आणि त्यांचं मंदिर. आणि इथूनच काल पालखी निघाली आहे आणि आता पालखी ऑलरेडी पुढे गेली आहे, तर आपण पण चला पुढे जाऊया. आणि बघा, आपण या दिंडी सोहळ्यात आलो आहोत आणि तुम्हाला दिसतो टाळ मृदुंगाचा आवाज येतोय का? हे बघा. आणि आता आपण या पालखीच्या समुद्रामध्ये समाविष्ट होऊया, दिंडीच्या समुद्रामध्ये आपण पण थोडंसं समाविष्ट होऊया आणि असं मस्तपैकी दिंडीबरोबर चालत चालत पुढे जाऊया.
आणि हे आहे गुलाबशाह बली बाबा हजरत सय्यद गुलाबशाह. आणि इकडे पालखीचा पहिला मुक्काम असतो आणि इकडे पालखीची आरती वगैरे होते सुरुवातीची पहिली मुक्कामाची, आणि त्यानंतर परत आपली पालखी पुढे प्रस्थान करते. तर आता आपली पालखी अजून पुढे गेलेली आहे. आणि आता आम्ही सर्व मस्तपैकी वारीबरोबर चालत निघालो आहोत, दिंड्यांबरोबर, दिंड्यांचं दर्शन घेत घेत. आणि मस्तपैकी आमचं हे जास्त नाही चालणार आहोत, पण थोडं जे पण आम्ही चालतोय ना ते आम्ही आमच्याजवळ पुण्य जमा करतोय. आणि बघा, आपल्याबरोबर सर्वजण आहेत. आणि हा बघा दिंड्या बाजूने आपलं चालतायत. तुम्ही बघताय रस्त्याच्या दुतर्फा कशी लोक थांबली आहेत पालखीचं दर्शन घ्यायला, दिंड्या बघायला. हे बघा सर्व रस्त्याच्या दुतर्फा लोक आहेत दोन्ही साईडला, आणि पूर्ण रस्ता भरलेला आहे लोकांनी. आणि हे बघा दादी आम्ही मस्तपैकी दिंडीबरोबर पायी वारी करत चाललोय. आता आमची वारी शक्यतो देहूपर्यंत असेल, देहू रोड स्टेशनपर्यंत जेवढी शक्य आहे तेवढी. आता हे आकुर्डीपर्यंत जायचं आहे, यांचा मुक्काम पहिला आकुर्डीच आहे, तर शक्यतो आकुर्डीपर्यंत होईल आपली वारी. आणि हे बघा आपल्याला या वारीमध्ये आपले subscriber पण भेटलेत. आपले subscriber काउंट जेवढा जास्त नाही, पण जेवढ्या त्याच्यात पण आपल्याला आपला subscriber भेटला आहे वारीमध्ये, तो पण आलाय वारीसाठी. आणि छान, नाव काय तुझं? महेश गाडे. कुठे इथेच राहतो का? एलवडीला. ओके, एलवडीवरून आपले subscriber आहेत. छान वाटलं भेटून. समोर दिसते तुम्हाला तुकाराम महाराजांची पालखी समोर दिसते ती. आणि आपण पालखीच्या इथे पोहोचलो आहोत. हे आहे तुकाराम महाराजांची पालखी, हा पालखी रथ, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज पालखी रथ. आणि हे बघा हे पालखीचे बैल. हे बघा हा बघा, जाऊ द्या, चला, हा येऊ द्या. ही मस्तपैकी आपल्याला पालखीचं दर्शन भेटलेलं आहे, तुम्ही पण केलं असेलच. आणि बघा निघाली आता पालखी पुढे आणि आपण पण निघालो आहोत पालखी बरोबरच. असं आल्यावर काय होतं, दिंडीतला फील येतोय, फील येतोय हा. आणि बरीच गर्दी आहे बघा, मला वाटतं मागे एक दोन किलोमीटर पुढे एक दोन किलोमीटर अशी लाईन आहे रथाच्या मागे पुढे. आणि किती पब्लिक असेल, लाखभर. रामकृष्ण हरी. आणि आता दिंडीवर चालून थोडे थकान, थोडा थकवा दूर करायला कुल्फी, थकवा दूर करायचा आहे, <laughs> रेस्ट. आता फील आला हे लावल्यापासून, हा वारीचा फील आला आता, आता वारकऱ्याचा फील आला. आणि हे बघा आम्ही निघाल्यापासून ना हे पंधरा सोळा सतरा ह्या दिंडी बरोबरच आहे, यांच्याबरोबरच चाललंय आपलं चालणं कंटिन्यू. ते पुढे जातात, परत आम्ही त्यांच्यावर येतो, परत ते पुढे जातात. छानपैकी आपली अशी वारी चालू आहे. आणि आता आमचा हो, आणि बघा पुढे दिंडी बघा कशी मस्त, लोकांची गर्दी बघा किती आहे. आणि पालखी त्याचे बरीच पुढे गेली आहे. इकडे मस्त अशी पाण्याची आणि सरबताची सोय केली आहे इकडे आपल्याला, छानपैकी वारकऱ्यांसाठी चांगली सोय आहे. आणि हे जे आहेत ना, हे जिथे तुकाराम महाराजांची मुलगी दिली होती त्यांचे वंशज, म्हणजे तुकाराम महाराजांच्या जावयांचे वंशज आहेत ते. आणि कुठलं गाव म्हणला दादा? एलवडी गावचे.
आणि आपल्या इथे पाठीमागे शनी मंदिर आहे, या देहू ते देहू रोडच्या मध्ये लागतंय. आणि तिकडेच आपली पालखी विसाव्याला थांबली. इकडे आरती चालू आहे आणि फुलं वर्षाव पण चालू आहे. नाही ब्लॉगिंग आहे हो. हे बघा आत्ताच आरती झालेली आहे. फिरा जागेवरच फिरा, घालीन लोटांगण. बघा चला चलत राहा. आणि बघा किती गर्दी आहे इकडे, पाय उचलायला जागा नाही. आणि या पाठीमागे शनी मंदिर, इकडे थांबलेली आरतीसाठी आपली पालखी. आणि सगळे माऊली चालतातच आहेत, पण जागा काय मिळत नाही चालायला. आणि यात पालखीचे बैल ते बघा, तिकडे दोन उभे आहेत आणि इकडे दोन उभे आहेत.
मनात भरला विठोबा, मुखात भरला तुकोबा, अरे मनात भरला विठोबा.
आता तुम्ही बघितलं, पुन्हा एकदा आपण पालखीच्या बाजूनेच निघालो आणि आता ऑलमोस्ट देहू रोड समोरच आहे. आणि आता हा ब्लॉग आपण इथेच संपूया, कारण छानपैकी सर्व दर्शन झालं आहे, वारीबरोबर चालणं पण आपल्याला झालेलं आहे आणि वारीबरोबर चालणं वारीबरोबर चालण्याचं पुण्य पण आपल्याला मिळालं आहे. आणि सर्व आहेत आपल्याबरोबर बघा पाठीमागे, आणि आपण सर्व वारीचा आनंद घेत घेत निघालो आहे. तर ठीक आहे मित्रांनो, हा संत तुकाराम महाराजांच्या पालखीच्या प्रस्थानाचा जो सोहळा आहे तो जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तो पण टेक केअर. आणि पुढच्या वर्षी हां थांबा थांबा दाजी काहीतरी बोलतायत.
पुढच्या वर्षी यापेक्षा जास्त चालायचं, आता पहिला मुक्कामपर्यंत जायचं.
हा. बघा पहिल्या मुक्कामपर्यंत आता आपण विसाव्यापर्यंत चाललो आणि पुढे देहू रोड आहे आणि पुढच्या वर्षी आपण ह्याच्यापेक्षा पण जास्त चालणार आहोत आणि नक्की चालणार आहोत. हां तर ठीक आहे मित्रांनो, चला take care, bye bye, Ramakrishna Hari, Jai Hari Vitthal.